मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका. आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे. आपण इकडच्या फाटीला आहे, ते तिकडच्या फाटीला आहे. त्याच्यामुळं काही जण म्हणतात आयला ही कधीतरी एकत्र येतील का रे ही, आयला ह्या ह्यांनीच आमचं निम्मगार होतंय सारखं. आणि मग हळूच दबकत दबकत मला म्हणतं, दादा दादा काही होईल का पुढं, काहीतरी होईल. म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे. मित्रांनो, मी आपल्याला स्पष्ट सांगतो, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये मागं मीच तुमच्याकडं डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान करा अशा प्रकारची विनंती करायला यायचो. मी त्यांना दुसऱ्या पक्षातनं घेऊन माझ्या घरी नेऊन पक्षाचा प्रवेश देऊन तिकीट देऊन मी दिलीपराव वळसे पाटलांनी जबाबदारी दिलीपरावांच्यावर मी जुन्नर खेड आंबेगावची जबाबदारी टाकली होती. माझ्यावर मी भोसरी, शिरूर आणि हडपसर ह्या तीनची जबाबदारी घेतलेली होती. आणि त्या प्रकारे आपण ते सीट निवडून आणलं. निवडून आणल्यानंतर मलाही वाटलं वक्तृत्व चांगलं आहे, दिसायला राजबिंडा आहे, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतील. परंतु मित्रांनो, नंतर नंतर दोन अडीच महिने, दोनच महिने झाले, दोन वर्ष झाले आणि नंतर ते मला म्हणायला लागले की दादा मला राजीनामा द्यायचा. म्हणलं राव, जनतेने पाच वर्ष निवडून दिलं आणि दोन वर्षातच राजीनामा द्यायचा, लोक जोड्याने मारतील राव आपल्याला, असं करू नका. काय अडचण काय? नाही, मी कलावंत आहे दादा, माझ्या वेगवेगळ्या प्रकारचे नाटक असतात, चित्रपट असतात, त्याच्यावर परिणाम होतोय दादा. आणि मी मित्रांनो मी खोटं बोलणार नाही, मी तोंडावर असं समोरासमोर करीन. मी म्हणलं तसं करू नका, दिसायला खराब दिसतंय. आता ते म्हणले मी सेलिब्रिटी आहे, ह्या लोकांना वाटतं रोज मी तिकडं मतदारसंघात यावं, कसं शक्य आहे, मला माझी मालिका असते, मग मला त्या ठिकाणी काम करावं लागतं, मग ते कोण बघणार. माझ्या व्यवसायावर परिणाम झाला, माझ्या व्यवसायावर परिणाम झाला असं त्यांचे शब्द होते. मी तरी त्यांना म्हणालो, बाकीचे सगळे म्हणायचे अजित तूच आणलंय त्यांना, आता तूच त्यांना समजून सांग, तूच त्यांना समजून सांग. मित्रांनो, असं कसं कसं करत करत ते तर मागाशी कोणतरी म्हणलं की सुरुवातीच्या चार वर्षामध्ये किती आले काय आले. खरं त्यांचा राजकारण हा पिंडच नाहीये. आम्ही राजकारणी लोक काय करतो, एखादा उमेदवार आम्हाला पराभूत करता येत नसेल तर मग सेलिब्रिटी काढायची. खोटं नाही सांगत, तुम्ही देशात बघा, आता काही ठिकाणी हेमा मालिनी उभे राहतात, राहतात की नाही, निवडून येतात. काही ठिकाणी सनी देओल उभा राहतो, धर्मेंद्र उभा राहतो, गोविंदा उभा राहतो. काय ह्यांचा राजकारणाशी संबंध आहे? राजेश खन्ना, शत्रुघ्न सिन्हा, किती नावं देऊ?
एवढे नटी पण उभी राहते, नट पण उभे राहतात. आणि का एकदा मला वाटतं अमिताभ बच्चनला पण उभं केलं होतं आणि निवडून आले होते, आणि मग नंतर म्हणले नाही राव हे आपलं काम नाही, राजीनामा दिला दिलं सोडून. मित्रांनो, शेवटी त्यांना त्या भागातली विकासाची कामं करायला आवड आहे का? थोडे दिवस आपल्याला पण नवीन माणूस आला, ह्याला चांगला दिसायला विसायला पिळबिळ मिशावर मारला की काय दिसतंय राजबंडा गडी, आणि ते आपण देतो, बटणं दाबतो. त्याच्यात आमच्याही चुका आहेत, आम्हालाही, आम्ही काही अंतर्मनी नाहीये. एखादा जर आला आणि बघितला आणि चांगला वाटला तर वाटतं की बाबा हा निघेल चांगला, परंतु त्याच्या डोक्यामध्ये काय चाललेलं आहे हे काय आम्हाला कळायला मार्ग नाही ना. तसं आपलं झालंय. आता पुन्हा मध्ये मी शिवजयंतीला मला भेटले एकोणीस तारखेला, म्हटलं का हो डॉक्टर, मागं तर म्हणायचं राजीनामा द्यायचा ना, आता परत दंड थोपटले. नाही म्हणले दादा जरा जरा वाटायला लागलं, परत उभं राहू. अरे असं कसं चालेल, आपले प्रश्न सुटले पाहिजे. मित्रांनो, इतके महत्त्वाचे प्रश्न सध्या आपल्या सगळ्यांच्या समोर आवासून आहेत. रेल्वेचे प्रश्न आहेत. आत्ताच कोणीतरी बोलत असताना मला वाटतं सांगितलं त्याच्यामध्ये की दादा आमच्या इथं सुधीरने का कोणीतरी सांगितलं, दादा आमचा हा रस्ता दहा मीटर रुंदीचा करा, साडेसात का काहीतरी आहे ना, हां तो दहा मीटरचा करा. आपल्या इथं पाण्याचा गहन प्रश्न आहे. मी ते कुकडीचं घोडचं बघतोय, दिवसेंदिवस शहरं मोठी होत आहेत. शिरूरकरांनो, मांडव मांडवगण फराटा परिसरातल्या माझ्या पंचक्रोशीतील जनते हो, आपल्या वरसगाव पानशेत खडकवासला टेमघरला एवढं पाणी प्यायला चाललंय, अर्थात द्यायला पाहिजे. पूर्वी पाच साडेपाच टी एम सी लागायचं, आता वीस टी एम सी पाणी लागतंय. शेवटी ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम शेतीवर व्हायला लागलेला आहे. शेतीशिवाय तर आपल्याला पर्याय नाही. शेतीला कसा योग्य पद्धतीनं दर मिळतील, आत्ताच मोदी साहेबांनी ऊसाचे दर परत वाढवले, आत्ता मध्ये एक महिना पण झाला नसेल, एफ आर पी वाढवली. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्याच्यातून मी मध्ये एक विषय आणला की मुळशी धरणाची उंची वाढवायची आणि त्याच्यातनं काही पाणी साठवून ते मुळशी तालुक्याला पिण्याकरता द्यायचं. मागं भामा आसखेड हे दौंड तालुक्याला आपल्याला माहिती आहे, हवेली आणि दौंड तालुक्याकरता भामा आसखेड केलं. मित्रांनो, आज भामा आसखेडला कॅनोल झाला नाही, सगळ्याच्या सगळं पाणी पिंपरी चिंचवड आणि पुण्याला प्यायला द्यावं लागलं. अख्खं धरण विचार करा, धरणाच्या साईड तर ठराविकच आहेत. मी आता हा विचार करतो की पलीकडे पडणारं पावसाचं पाणी ते कुठं कुठं असे बांध घालायचे आणि ते अलीकडे वळून आपल्या इकडं पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे आणायचं, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी चाललेला आहे. ह्या अशा अनेक बाबी आहेत. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही गेले तीस बत्तीस वर्ष काम करतोय. काही जण आमचे आम ज्यांनी हा सगळा पाया रचलाय त्यांची भूमिका वेगळी आहे. आम्ही त्याच्यावर कळस चढवण्याचं काम केलेलं आहे. गेले तीस बत्तीस वर्ष मी पण गप्प बसलेलो नाहीये. मी सतत मी तुम्हाला सांगू इच्छितो की कामच करण्याचा प्रयत्न केला. आज इथं निवेदन देताना ज्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान राहिलेलं आहे ते लवकरात लवकर मिळावं, ह्या बजेटमध्ये त्याची तरतूद केलेली आहे, ते तुम्हाला मिळेल. वेगवेगळ्या पद्धतीनं काही निधी मिळावा, चौपाटी इथं करावी, घाट करावा वगैरे बरंच काय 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 दिलेलं आहे. आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न, तुमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे घोडगंगा सहकारी साखर कारखाना. माझा चॅलेंज आहे, आम्ही सोडून आम्ही सोडून दुसरं कुणाचाही त्यांनी कोण मायेचा लाल उभा राहावा आणि त्याने सांगावं की मी कारखाना चालू करून दाखवतो. कुणाचा घास नाहीये. कारण जे पंचवीस वर्ष इथं होते त्यांनी स्वतःचा खाजगी कारखाना चांगला चालवलाय, पण तुमचा कारखाना मातीत घातला. हे झालंय की नाही? तुम्ही म्हणाल दादा तुम्हीच यायचं, त्याला मत द्या, त्याला मत द्या, कारखाना त्याला द्या, कारखाना त्याला द्या. त्यावेळेस दादा पाटलाच्या पॅनलला तुम्ही मदत केली असती तर ती चेअरमन झाला असता. झालं ना, चूक झाली ना माझी, मी कबूल करतो ना. मला काय माहिती की नंतर असा दिवटापणा दाखवेल. म्हणजे जे आहे ते आहे, परंतु तरी देखील दुरुस्त करण्याची ताकद फक्त आपल्यातच आहे, एवढाही मी दावा करतो. का तर अर्थ मंत्रालय माझ्याकडे, सहकार खातं आमच्या दिलीप वळसे पाटलाकडे, सहकार खात्याची परवानगी लागते ते दिलीपरावांकडनं घेऊ, अर्थ विभागाची परवानगी लागते ते कोण अजित पवार आहे त्याला सांगून त्याला करायला लावू, आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची पण मदत लागते. शेवटी विकास कामाला एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस कधी विरोध करतच नाही, ते मदतच करत असतात. आज देखील अनेक कारखान्यांना आम्ही तशा पद्धतीनं मदत केलेली आहे. ही बाब देखील आपण लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून जसं हे कारखान्याचं सांगतोय तसं लोकसभेच्या पण अजून जागा वाटप आमच्या महायुतीच्या झाले नाही, लवकरच होतील. परंतु मित्रांनो, त्या जागा वाटप झाल्यानंतर मी माणसातला माणूस लोकसभेचा उमेदवार म्हणून महायुतीचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या चर्चा करून त्या ठिकाणी देईल. त्यावेळेस मात्र तुम्ही सगळ्यांनी एका जीवानी त्या त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, अशी माझी शिरूरकरांना आग्रहाची त्या ठिकाणी विनंती आहे. आणि आम्ही अनेक महत्त्वाच्या बाबी त्या बाबतीमध्ये करतोय. मी यंदाचा अर्थसंकल्प सादर करत असताना छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक माझ्या खूप दिवस मनात होतं, आपलं वडू आणि तुळापूर इथं चांगलं स्मारक करायचं. साडेतीनशे कोटी रुपये मंजूर केले. कशाला म्हणतात साडेतीनशे? मागं काही जण जिल्हा परिषदेमध्ये थोडाफार खर्च करायचे, पण ते तेवढ्यापुरतं असायचं. आता इतकं सुंदर ते केलेलं आहे की पुढं पिढ्यानपिढ्या छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श आणि त्यांचा इतिहास हा जाज्वल्य पद्धतीचा इतिहास, शौर्यानी शौर्याचा इतिहास हा आमच्या तरुण पिढीच्या समोर राहिला पाहिजे. तिथं घाट पण, तिथं आपलं संगम आहे, त्या संगमावर पण खूप चांगल्या पद्धतीने घाट वगैरे केलेला आहे. परवा कुणी आला असेल तर त्यांनी तो प्लॅन बघितला असेल. मी परवाच बारामतीला बोलताना बोललो, करायचं तर नंबर एकच काम करायचं, नाही तर त्या भानगडीतच पडायचं नाही. अशा पद्धतीनं आपण तुळापूरला आणि वडूला महाराजांची एक भव्य दिव्य स्मारक करतोय. लहुजी वस्ताद साळवे स्मारक, ह्याला पैसे कोणी देत नव्हतं. मित्रांनो, मी शहाऐंशी कोटी रुपये बजेटमध्ये तरतूद केली आणि तिथली जागा पाच साडेपाच एकर घेतली आणि आता तिथं परवा मुख्यमंत्र्यांनी आम्ही भूमिपूजन केलं, आता त्या स्मारकाचं काम सुरू झालं. एकदम चांगलं देखणं स्मारक, म्हणजे खरोखरीच क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या नावाला साजेसं पद्धतीचं स्वामा स्मारक आपण करतोय. मित्रांनो, आता बरेच दिवस मातंग समाज मला सांगायचं की दादा ते बार्टी, सारथी, महाज्योती या वेगवेगळ्या मध्ये जी काही मदत वेगवेगळ्या घटकाला होती त्याच्यात आमच्यावर अन्याय होतो, आमच्याकरता वेगळं काहीतरी आरटी काढा. मी यावेळेस जाहीर केलं आणि त्यांच्याकरता आरटी काढलंय. आता मातंग समाजाच्या माझ्या मुलांना मुलींना त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. फार समाज त्याच्यामध्ये समाधानी आहे. ते शेवटी पद सत्ता कशाला पाहिजे, मिरवायला नाही, लोकांचेही प्रश्न सुटले पाहिजेत, आया बहिणींचेही प्रश्न सुटले पाहिजेत. त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी चाललोय. मला मधी राजगड आहे ना आपला किल्ला, त्याच्या पायथ्याशी कुणी सांगितलं सईबाईंचं तिथं स्मृतीस्थळ आहे. आम्ही तिथं खोदाई सुरू केली. तिथं पालखुर्द म्हणून वेल्हा तालुक्यामध्ये गाव आहे, तिथं ते सगळं सापडलं. तिथं तीस कोटी रुपयाचा आपण आराखडा तयार केलेला आहे आणि राजमाता सईबाईंच्या नावाला साजेसं काम आपण करतोय. राजगुरुनगर सुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचा देखील स्मारक आपण करतोय. एकशे दोन कोटी रुपये आपण खर्च करतोय. महात्मा फुले वाडा आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले स्मारक हे पण आपण काम हातामध्ये घेतलेलं आहे. संत जगनाडे महाराज समाधीस्थळ सदुंबरेला मावळ तालुक्यात आपण करतोय. आमच्या इंदापूर तालुक्यात मालोजीराजे भोसले यांची गडी आणि दर्गा परिसर तो चाळीस कोटीचा आपण डेव्हलप करतोय. ज्योतिबा देवस्थान, एकविरा देवी असंही आपण करतोय. अष्टविनायकाला पण जिथं कुठं मदत पाहिजे तिथं मदत करण्याची माझी आणि आमच्या सरकारची भूमिका आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे साक्षीदार असलेल्या महाराष्ट्रातील अकरा गड किल्ल्यांच्या जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्याचं काम देखील आपण केलेलं आहे. पुण्याला जाताना ट्रॅफिकची कोंडी होते, म्हणजे माणूस इथनं वाघोलीपर्यंत जोरात जातोय आणि वाघोली ते पुण्यात जाता जाता पार म्हणजे एखाद्याचा पूर्णपणे वैतागून जातोय, अक्षरशः त्याची सहनशीलता संपते. आणि म्हणून दहा हजार कोटी रुपये ह्या मार्गाकरता आपण जमीन घ्यायला दिलेले आहेत. आता त्या जमिनी घेऊन झालेल्या आहेत. आता तिथं रस्त्याचं काम त्या बाबतीमध्ये सुरू होईल. रेल्वे प्रकल्प पण आपण करतोय. कल्याण मुरबाड, पुणे नाशिक, सोलापूर तुळजापूर, धाराशिव अशा पद्धतीनं पुणे लोणावळा पण आपण त्या बाबतीमध्ये रेल्वे प्रकल्पाचं काम करतोय. अशा खूप गोष्टी मित्रांनो आपल्या बाबतीमध्ये चाललेल्या आहेत आणि त्या करण्याच्या करता माझा सतत प्रयत्न आहे. तुम्ही कामाच्या बाबतीमध्ये कुठं काही काळजी करू नका. त्यामध्ये निश्चितपणे हे नवीन वर्ष आहे, त्याच्यात दोन महिने आचारसंहिता राहील लोकसभेची, दोन महिने राहील विधानसभेची. राहिलेल्या आठ महिन्यातच आपल्याला त्या वर्षीचा निधी हा नियोजनबद्ध पद्धतीनं खर्च करायचा आहे. माझी तुम्हालाही विनंती आहे, आम्ही ज्यावेळेस डी पी सीचा पैसा देतो त्यावेळेस गावात त्याचं काम करताना काम दर्जेदार करा. हे मगाशी तुम्ही सांगितलं, बारामतीमध्ये मी खरोखरी सकाळी सहाला उठतो, सहाला बाहेर पडतो, पाचला उठून आणि कामं बघायला जातो, कशी कामं चाललीत, काय कामं चाललीत. कामं दर्जेदार झाली तर आपल्यालाही समाधान मिळतं आणि तालुक्याला पण वाटतं की खरंच बाबा आपला लोकप्रतिनिधी काम करतोय. ह्या गोष्टीची पण जाणीव आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं ठेवावी. आणि तसं बघितलं तर मगाशी दादा पाटलांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. दादा काय किंवा बाकीचे सगळे आमचे सहकारी काय, राजेंद्र असेल, सुधीर असेल किंवा बाबासाहेब असतील, बऱ्याच जणांची नावं घेता येतील. हे सगळे तसं आम्ही अनेक वर्ष एकमेकाला साथ दिलेली आहे. मधल्या काळामध्ये कुठं काही थोडंसं घडतं, परंतु ते त्याला जास्त महत्त्व न देता खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या समोर अनेक समस्या आहेत. परवा माझी आता नरेंद्र मोदींच्या बरोबर, अमित शहांच्या बरोबर चांगली ओळख झालेली आहे. आम्ही अनेकांना वेळेला कार्यक्रमाला एकत्र असतो, त्यावेळेस मी पण त्यांना एकनाथराव मी काही मुद्दे सांगत असतो की साहेब हा हा प्रश्न आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. आपल्या इथं जसं कांदा उत्पादक शेतकरी कांदा निर्यातीच्या बद्दल साहेब आता त्याच्यात आपल्याला निर्यातीला परवानगी दिली पाहिजे, कांदा उत्पादक शेतकऱ्याचं त्याच्यात नुकसान होत आहे, मध्ये काही हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करायला परवानगी दिलेली आहे. असे अनेक प्रश्न. आता तुम्हाला लाईट व्यवस्थित मिळावी म्हणून आम्ही सोलरवरच तुम्हाला आता वीज देणार आहे. साडेआठ लाख पंप आम्ही सोलरवर द्यायचा निर्णय घेतलाय. काय होतंय, तुम्हाला दिवसा लाईट निम्मे दिवस मिळतील, रात्री निम्मे दिवस मिळते, आणि ते सगळं झालं की त्याच्यामध्ये आपल्याला अडचण काय येते की दिवसा लाईट सूर्य उगवला की तुमचा पंप चालू होणार, सूर्य मावळला की पंप बंद होणार. त्याच्यामुळं आपल्याला सोलरची लाईट परवडणारी आहे. लाईट बिल तर येणारच नाही, तो प्रश्न नाही. म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर सोलर पॅनलचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे आणि त्याचा लाभ जसं तुम्हाला होणार आहे तसं इंडस्ट्रीचे पण दर कमी व्हायला मदत होईल. कारण तुम्हाला सबसिडी देताना आम्ही इंडस्ट्रीचा दर समजा सहा रुपये असेल तर त्यांना आठ रुपये लावतो, दोन रुपये त्याच्यातनं घेतो आणि ते तुम्हाला सबसिडी म्हणून पास करतो, बाकीचं राज्य सरकार घालतं. अशा या सगळ्या गोष्टी आहेत. मित्रांनो, एकंदरीत ह्या सगळ्याचा विचार करून आपण त्याच्यामध्ये पुढं चाललेलो आहे. माझी तुम्हालाही विनंती आहे की खूप काही चांगलं बियाणं तुम्हाला कसं मिळेल, चांगल्या पद्धतीनं वेगवेगळे संशोधन करून त्याच्यातून कमी पाण्यामध्ये जास्त चांगल्या प्रकारचं पीक कसं येईल, त्याच्या संदर्भात दुधाच्याबद्दल बघा मध्ये अडचणी झाल्या, ह्या सगळ्या ताई वगैरे आमच्याकडे आल्या, स्वप्नील वगैरे सगळेच आले, आमचे भगवानराव पासनकर आले आणि ते म्हणले की दादा परवडत नाही. कार्यकर्ते आले, पाच रुपये लिटरला आम्ही गाईच्या करता अनुदान दिलेलं आहे. त्याचे पैसे मध्ये काहीतरी त्रुटी राहिलेली होती ती पण आता दूर केलेली आहे आणि डायरेक्ट त्याच्या अकाउंटला ते पैसे जाणार आहेत. फक्त ते गाईचं दूध त्याचंच घरातलं असलं पाहिजे एवढी फक्त आम्ही शहानिशा करतोय. म्हणजे दोन महिन्याच्या एकच महिन्याकरता केलं होतं, आता अजून एक महिना ते वाढवलं का तर दुधाचे दर अजून कमी आहेत. जिथं जिथं माझा शेतकरी अडचणीत येईल, मध्ये धानाच्या उत्पादक शेतकऱ्याला तिकडं मदत केली, इकडं काही फळबागा अडचणीत आल्या, वादळी वारं आलं, गारपीट झाली, तिथं आम्ही शेतकऱ्याला मदत करतो. मदत पुनर्वसन खातं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडेच आहे. अशा प्रकारे ज्या ज्या बाबतीमध्ये आपल्याला शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. आरोग्याच्या बाबतीत आम्ही खूप लक्ष घातलंय. आता तुमचा विमा आम्ही उतरवतो आणि पाच लाखापर्यंत तुमचा औषध पाण्याचा खर्च राज्य सरकार त्या कं विमा कंपनीच्या मार्फत करण्याचं काम करते. अशा खूप काही योजना आहेत. योजना तर इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत की त्या योजना माझ्या शेवटच्या माणसाच्या पर्यंत लाभ कसा मिळवून द्यायचा अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे. मी पुन्हा सांगतो की उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कदाचित डॉक्टर कोल्हे म्हणतील, हा त्यावेळेस मी दादांना तसं म्हणलो होतं आणि त्याच्यामुळं दादांनी सांगितलेलं बरोबर आहे, पण आता मात्र मी काम करायचं ठरवलं. अजिबात नाही. आत्ता पण जोरात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना ज्या जागा लढवायच्यात ना तिथं तीन तीन चार चार दिवस ते प्रयोग त्यांचा चाललेला आहे, तीन तीन चार चार दिवस, आणि त्याच्यातून एक वातावरण निर्मिती चाललेली आहे. मित्रांनो, ते तात्पुरती आहे. आपल्या तर महाराजांचा इतिहास वगैरे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आता मात्र तसं करून चालणार नाही. शेवटी मी आपल्याला जाता जाता मांडवगण फराट्याच्या माझ्या जनतेला, शिरूरकरांना सांगतो की आता देशाची हवा ही मोदींच्या बाजूची आहे, ही वस्तुस्थिती आहे. मोदी की गॅरंटी सतत ते सगळीकडे सांगतायत आणि अक्षरशः तुम्ही परवा पण तीन राज्य छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश हे भारतीय जनता पक्षाकडे गेलेले आहेत. आम्ही एन डी एमध्ये आहोत. आमचा आमचा पक्ष वेगळा आहे, आमची विचारधारा वेगळी आहे. शाहू फुले आंबेडकर आणि शिवाजी महाराजांच्या विचारधारेनं आम्ही पुढे चाललेलो आहे. आम्ही अल्पसंख्याक समाजाला पण मदत करतोय. कालच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्ही काढून बघा की त्या विभागाला कसा निधी दिलेला आहे आणि तिथं पण शिक्षणाच्या करता इतर सवलती आम्ही देतोय. शेवटी समाजातला असा कुठलाही घटक राहता कामा नये हे सरकार माझा विचार करत नाही. त्याकरता आपल्याला केंद्रात ज्यांचं सरकार येणार आहे त्यांच्या विचाराचा खासदार गेला तर आपल्याला कामं व्हायला मदत होणार आहे. विरोधी पक्षाचा खासदार गेला की नुसताच तलवार काढतो, नुसताच तिथं लढवत बसतोय, त्याचा काय उपयोग आहे? ते सरळ म्हणतात काय आमचं तिथं चालत नाही. आता परवा पण कुणीतरी मगाशी इथं काढलं, काल का परवा का, का नाही परवा परवा मी काल अमरावतीला होतो, तर त्याच्यामध्ये मला कानात सांगितलं, दादा निलेश लंकेच्या मतदारसंघामध्ये माझं संध्याकाळी नाटक आहे आणि मी त्यात जातो. तो उठला की अशोक पण उठला, पुढं अमोल, मागं अशोक, निघाले जोड.
म्हणलं अरे थांबा, कार्यक्रम होईपर्यंत थांबा. छत्रपती संभाजीराजांच्यामुळं तुम्हाला ओळख झालेली आहे आणि मध्येच सोडून जायचं आहे. परंतु आता काय करता, लोकशाही आहे, ज्याला बसायचं ते बसतो, ज्याला उठून जायचं ते उठून जातो. ह्या पद्धतीचं यांचं सगळं काम चाललेलं आहे. यांच्याकडनं अशोकला तर टोटली मदत तो आमदार असताना मीच केलेली आहे. हे त्यांनी कधी पण त्याला रात्री बाराला उठवलं तरी ती बावचळून म्हणा, हा दादानी केली, दादानी केली असंच म्हणेल, कारण मी केलेलीच आहे ना. त्यामुळं मी इथून पुढं पण तुम्हाला मदत करत राहील, तुम्ही काळजी करू नका. सुदैवाने अर्थ मंत्रालय आपल्याकडं आहे. तुम्ही फक्त एका जीवानी जशी एक्क्याण्णव साली मला साथ दिली आणि त्याच्यानंतरच्याही काळामध्ये सातत्याने साथ देत आलेला आहे. मी आपल्या पुणे जिल्ह्याची कामं होण्याकरता मंत्रिमंडळामध्ये राज्याचा मदत करतोच, ते माझं कर्तव्य आहे, त्याकरता लोकांनी मला तिथं बसवलेलं आहे. परंतु त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला पण कसा निधी मिळेल आणि आपल्या जिल्ह्यातली कामं कशी होतील, तुमच्या इथली पंचायत समिती घ्या, तुमच्या इथलं नगरपालिकेचं कार्यालय घ्या, तुमच्या इथं प्रशासकीय इमारत घ्या, कुठल्याही इमारती घ्या, ह्या सगळ्या माझ्या काळातच मी तुम्हाला करून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आज पुण्याचं कलेक्टर ऑफिस, पुण्याचं विभागीय आयुक्त कार्यालय, पुण्याचं साखर भवन, पुण्याचं कृषी भवन आता काम चाललंय, पुण्याचं सारथीचं ऑफिसचं काम चाललंय, पुण्याचं शालेय शिक्षण विभागाचं काम चाललंय, पुण्याचं कामगार भवनाचं काम चाललंय, पुण्याचं आता सहकार भवनचं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे, पुण्याचं गेस्ट हाऊस, सर्किट हाऊस पूर्वी कसं होतं आणि आता कसं झालंय बघा. ज्या ज्या गोष्टीमध्ये लोकांचं जाणं येणं मोठ्या प्रमाणावर आहे त्या त्या सगळ्या इमारती दिमागदार करण्याचं काम आणि त्याच्यातनं लोकांचे प्रश्न सुटावेत, लोकांना हेलपाटे कमी घालायला लागावेत, हा त्याच्या पाठीमागचा माझा दृष्टिकोन आहे. मला आता दुसरं काही नकोय. ह्याच्यातून केंद्रामध्ये मोदी साहेबांनी जागतिक पातळीवर आपल्या भारताचं नाव हे वरच्या क्रमांकावर नेलेलं आहे. आपल्याला अर्थव्यवस्था बळकट करायची, अर्थव्यवस्था बळकट झाल्यानंतर परदेशी गुंतवणूक होते येते, परराज्यातली गुंतवणूक येते, परजिल्ह्यातली गुंतवणूक येते, त्याच्यातनं रोजगार मिळतो, पर्यटनाला चालना द्यायची, त्याच्यातनं रोजगार त्या ठिकाणी निर्माण होतो. पूर्वी रस्ते कसे होते, आता रस्ते कसे चाललेले आहेत, नॅशनल हायवे कशा पद्धतीनं चाललेले आहेत, वंदे भारत ट्रेन कशा सुरू केलेल्या आहेत, नवीन नवीन विमान विमानतळं कशी केलेली आहेत, पुण्याच्याही विमानतळाचा विस्तार कसा केलेला आहे, अशा खूप काही गोष्टी मित्रांनो आपल्याला सांगता येतील. आणि आज देश पातळीवर मोदींच्या एवढी धमक असणारा दुसरा कुठला नेता पाहायला मिळत नाही. कुणी पण उठावं, अजित पवार तुम्ही चुकीचं सांगताय, हा नेता चांगलं चालवेल असं सांगा, नाव सांगा, आहे कुठलं नाव कुणी माझ्या महिलांनी सांगावं.
कुणी आज नाहीये, त्यांच्या त्यांच्यात वाद चाललेत, भांडणं चाललेली आहेत. भांडणांनी चार दिशेला चार ठिकाणी सगळ्यांची तोंड होतात, असं होत नाही. नेता जर मजबूत असेल तर देश अतिशय गतीनं पुढे जात असतो आणि देशाचा सर्वांगीण विकास होत असतो. त्यांच्यामुळं तो होतोय, त्यांच्यामुळं आपल्याला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. म्हणून मोदींच्या विचाराचे खासदार निवडून द्यायचे. ते जेवढे खासदार जातील तेवढा आपल्याला मोठ्या प्रमाणावर त्याची मदत होणार आहे, ही पण बाब लक्षात ठेवा. आणि त्याच्यातून मग नंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पण जे सांगायचे ते त्यावेळेस सांगेन. पण आता महायुतीचं सरकार तुमच्याकरता काम करतंय. खूप काही वेगवेगळी कामं आमच्या हातामध्ये आहेत आणि ती पूर्ण करण्याची आमची शंभर टक्के तयारी आहे. माझी कामगारांना विनंती आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल की बाबा आमचे पगार व्हावेत, तुमचे पगार व्हावेत, तर एकदा तुमच्या बोर्डाला भेटा आणि बोर्डाला म्हणा की दादा काल आला होता ना असं सांगत होता, जाऊ द्या, त्याच्याकडे जाऊन जर काम होत असेल तर चला तिकडं घेऊ चालू करून, तसं असेल तर तशी आपली तयारी. काही दिवस देतो आणि जर नाहीच ऐकलं तर ह्यांना कारखाना चालवता येत नाही, म्हणून त्यांना नोटीस काढणार. नोटीस काढून रीतसर जे काही सहकाराचे नियम असतील त्या नियमाप्रमाणे पुढची ॲक्शन त्या ठिकाणी घ्यावी लागणार. कारण मला शेवटी शिरूर तालुक्यातल्या सभासदांचं हित पाहायचंय, मला काही संचालक बोर्डाचं हित पाहायचं नाही. ही बाब देखील तुम्ही सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा आणि त्या कामाला तुम्ही मला साथ द्या. लोकसभेला देखील तुम्ही महायुतीला साथ द्या, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.